तर सर्वात आधी तुम्हाला माझ्याकडून अक्षय तृतीयाच्या खूप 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 शुभेच्छा. तर अक्षय तृतीया स्पेशल मी इथे आज आमरसपुरीचा लाईव्ह व्हिडिओ घेऊन येत आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे हापूस आंब्याचा आज आपण इथे आमरस बनवणार आहोत. आणि आमरस बनवण्या अगोदर सर्वात अगोदर आपल्याला आंबे जे आहेत ते साधारण एक तासभर तरी पाण्यामध्ये घालून ठेवायचे असतात. तर इथे मी हे सर्व आंबे पाण्यामध्ये घालून ठेवलेले आहेत. अशा प्रकारे हापूस आंब्याचा आज आपण इथे आमरस बनवतोय. तर छान पिकलेले असे आंबे घ्यायचे आहेत, त्यामुळे आमरसही छान रसवाला होतो. तुम्ही पाहू शकता. जर अशा प्रकारे थोडासा हिरवा जरी आंबा असेल तरी तो आपण नाही घ्यायचा. शक्य होईल तेवढा असे पिवळे झालेले आंबे मस्त घ्यायचे आहेत, त्यामुळे आपला आमरस अगदी छान रसदार होतो. तर आता आपण हे बाजूला ठेवूया. आमरस बनवायचा आहे त्यासाठी आपल्याला पुरी तर लागणारच. तर पुरीसाठी इथे साधारण एक दोन तास झाले मी पीठ जे आहे ते पुरीचं छान असं मळून ठेवलेलं आहे. तुम्ही पाहू शकता. हे गहू आणि थोडासा रवा असं हे पीठ मळून घेतलेलं आहे आणि याच्या आपण पुऱ्या बनवणार आहोत. तर पुरीचं पीठ जे आहे ते शक्यतो एक तासभर तरी छान असं भिजायला हवं आहे. आणि इथे आपल्याला आमरसमध्ये लागणार आहे थोडंसं मीठ आणि थोडं वेलची पावडर. आणि इथे मी अशा प्रकारे साखर जी आहे ते मिक्सरला अशी बारीक वाटून घेतलेली आहे. तर आंबे कितपत गोड आहेत तेवढे आपल्याला इथे साखर यूज करायची आहे, तर त्या हिशोबाने आपण इथे साखर घालणार आहोत. तर सर्वात आधी आपल्याला हे आंबे जे आहेत ते याचे साली काढून याचा छान असा गर काढून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता पाण्यामध्ये टाकल्यामुळे आंबे छान असे थंडगार झालेले आहेत, कारण बऱ्यापैकी हापूस आंब्यामध्ये उष्णता असते, त्यामुळे पाण्यामध्ये टाकल्यावर ती उष्णता बऱ्यापैकी कमी होते. देठाकडचा भाग काढून घ्यायचा आहे आणि असे पीसेस करून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता. शक्य होईल तेवढं आपण पिकलेले आंबे घ्यायचे आणि हापूस आंब्याचा रस फार छान लागतो. तर इथे मी चार आंब्याचा आमरस बनवणार आहे. तर आंबे आतून चेक करून घ्यायचे आहेत, कारण बऱ्याच वेळेला वरून जरी आंबे छान दिसत असले तरी आतून आंबे बऱ्यापैकी खराब झालेले असतात, कारण फार उष्णता आहे, तर गरमी खूप आहे, त्यामुळं हापूस आंबे किंवा कोणतेही फ्रूट जे आहे ते थोडंसं आपल्याला चेक करूनच घ्यायचं आहे. इथे पाहू शकता आपले सर्व आंबे अगदी छान आहेत. आणि आता आपल्याला याचा रस बनवायचा आहे. तर रस बनवण्याची अगदी साधी सोपी पद्धत म्हणजे आपल्याला अशा प्रकारे चाळणी घ्यायची आहे आणि ह्या चाळणीमध्ये ही हा जो आंबा आहे तो अशा प्रकारे फिरवून, म्हणजे साली वगैरे नाही जरी काढला तरी चालून जातं आणि असा आपला रस अगदी एकसारखा निघ निघून येतो.
तर इथे अशा प्रकारे सर्व आंब्याचा मी इथे रस काढून घेणार आहे. अक्षय तृतीयाच्या तुम्हाला सर्वांना माझ्याकडून खूप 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 शुभेच्छा. तर आज मला आमरसचा व्हिडिओ जो आहे तो लाईव्ह दाखवायचा होता, म्हणून मी इथे आमरसपुरीचा व्हिडिओ लाईव्ह दाखवत आहे. कारण मी कोकणातली आहे आणि कोकणामध्ये शक्यतो हापूस आंबा हा आंब्याचा राजा जो आहे तो कोकणामध्ये असतो आणि कोकणातून तो सगळीकडे येतो. तर मला तर फार आवडतो आणि मला माहिती आहे तुमच्यापैकी बऱ्याच लोकांना हापूस आंबा आवडत असेल. तर याचा आमरस पुरीसोबत किंवा आमच्याकडे घावणं बनवलं जातं तांदळाचं, तर तांदळाच्या पिठाच्या घावण्यासोबत, पुरीसोबत, चपातीसोबत फार सुंदर लागतं. किंवा शेवया बनवल्या जातात तांदळाच्या, तर तांदळाच्या शेवयेबरोबर सुद्धा आमरस खाल्ला जातो. तर अशा प्रकारे इथे आपण एक चाळणीने हा प्रकार पाहिला. आता मी तुम्हाला इथे हाताने सुद्धा करून दाखवणार आहे. तर चाळणीने काढण्याचं कारण म्हणजे अशा प्रकारे अगदी छान स्मूथ असा रस निघतो आणि जेव्हा आपण तो असा हाताच्या साहाय्याने काढतो तेव्हा त्याच्या जे तुम्ही पाहू शकता जे पीसेस आहेत ते असेच आहे राहतात. परत त्याला आपण नंतर थोडंसं रवीनी वगैरे घुसळून घेऊ शकतो. आणि आपण ज्या साली काढतो त्या सर्व एका पाण्यामध्ये ठेवायच्या आहेत, कारण त्या पाण्यामध्ये धुवून ते पाणी परत आपल्याला आमरसमध्ये यूज करायचं आहे. जरी ही प्रोसेस लेंदी असली तरी आमरस असाच खूप चवीला लागतो. मिक्सरला वगैरे न फिरवता अशा प्रकारे हाताने किंवा चाळणीच्या साहाय्याने जो आमरस बनवला जातो तो फार टेस्टी लागतो. तर तुम्हीही आमरस बनवत असाल तर अशा प्रकारे बनवून पहा, कारण मिक्सरची आणि हाताची जी टेस्ट आहे ती फार वेगळी येते. तर इथे मी सर्व सालींचा जो लागलेला गर होता तो घेतलेला आहे आणि आता जी कोय आहे ती या पाण्यामध्ये घ्यायची आहे. याच्यामध्ये पाणी घेतलेलं आहे मी आणि इथे थोडं आपल्याला पाण्यामध्ये असं हाताच्या साहाय्याने प्रेस करून याचा जो गर आहे तो सर्व म्हणजे आंब्याचा जो रस आहे तो काढून घ्यायचा आहे अशा प्रकारे. तर असं केल्याने रस सर्व आपल्याला घेता येतो, अजिबात फुकट जात नाही, म्हणजे वेस्ट होत नाही. आणि ही सगळी प्रोसेस करताना आपले हात अगोदर स्वच्छ धुतलेले हवेत. तर अशा प्रकारे सर्व रस निघतो, पाहू शकता. आणि ह्या ज्या साली आहेत यालाही बऱ्यापैकी रस आहे, त्यामुळे थोडासा आपण पाण्यामध्ये असा फिरवून घेऊया. पाहू शकता एवढा रस आपल्या त्या कोयीमध्ये आणि सालीमध्ये होता. तर आता हे पाणी सर्व आपण याच्यामध्ये ओतून घेऊया. त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे अगदी एक चिमटभर मीठ, कारण मिठाने फार टेस्ट वाढते.
थोडीशी हाफ टीस्पून एवढी वेलची पावडर, कारण वेलची पावडर जास्त घ्यायची नाही, कारण आपल्याला आंब्याचा स्वाद हवा आहे. वेलची पावडर जर जास्त घातली तर तो आमरसमध्ये सर्व वेलची पावडरचा स्वाद येणार. त्यासाठी आपण अगदी थोडंसं इथे वेलची पावडर घातलेली आहे, म्हणजे अगदी हाफ टीस्पून घातलेलं आहे. आणि साखर मी अशा प्रकारे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली आहे, जेणेकरून ती आमरसमध्ये पटकन मिक्स होईल. तर हे आंबे थोडेसे गोडीला आहेत, म्हणजे गोड बऱ्यापैकी आहेत, त्यामुळे आपण याच्यामध्ये साखर अगदी कमी, म्हणजे एवढ्या आमरसला मी अगदी दोन टेबलस्पून पिठी साखर म्हणजे साखर मिक्सरला वाटून घातलेली आहे. जर अशीच तुम्ही दोन टेबलस्पून घातली तर ती चार टेबलस्पून होते, त्यामुळे आपण इथे साखर वाटलेली साखर जी आहे ती दोन टेबलस्पून घातलेली आहे. आणि आता आपल्याला थोडंसं या व्हिस्कच्या साहाय्याने हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे साखर एकजीव होईल, शिवाय आपले जे आंब्याचे मोठ्या मोठ्या ज्या फोडी आहेत, पीसेस आहेत, ते सुद्धा छान एकजीव होतील. आणि अगदीच फारच मोठे असतील तर थोडंसं आपण आपले हात स्वच्छ धुतलेले असावे तेव्हाच ही प्रोसेस करायची आहे. आणि आपला हा पारंपरिक पद्धतीचा आमरस इथे तयार झालेला आहे. तर याच्यामध्ये आपण थोडंसं केसर घालणार आहोत. केसरनी थोडा स्वाद आणखीन वाढेल, अगदी थोडंच घालायचं आहे. आणि अगदी इथे एक मँगो कापून घेते मी, म्हणजे एक आंबा कापून घेते. याचे चंक्स आपल्याला याच्यामध्ये घालायचे आहेत, म्हणजे अशा प्रकारे थोडा आंबा आपल्याला कापून घ्यायचा आहे. पीसेस जे आहेत ते आपण याच्यामध्ये घालणार आहोत. काम कारण का जेव्हा आपण आमरस खाऊ तेव्हा हे मध्ये असे पीसेस आलेले, तोंडामध्ये जेव्हा हे पीसेस येतात तेव्हा फार छान लागतं. तर तुम्हाला जेवढे हवेत तेवढे तुम्ही घालू शकता. तर अशा प्रकारे इथे आपला आमरस तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर तुम्हाला माझी ही आमरसची RECIPE कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. झटकेपट बनवलेली RECIPE आहे आणि ऑलरेडी मी आमरस पुरीची RECIPE चॅनलवर अपलोड केलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता की कशा प्रकारे अगदी टम्म फुगलेल्या पुऱ्या आणि आमरस आपण बनवू शकतो. Thank you.